Audio Jungle. Audio Jungle.
खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार आरोपींना पाच वर्ष सक्त मजुरी आणि एक लाख वीस हजाराचा दंड. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत. यात हकीकत अशी की फिर्यादी बंदगी सिंदगीकर हे दिनांक तेरा नऊ दोन हजार एकवीस रोजी दुपारी चार वाजता आरोपीच्या घरी घर नंबर तेरा सिद्धेश्वर पेठ सोलापूर येथे गेले असता त्यांच्यासोबत त्यांचे इतर नातेवाईक त्यांच्या घराच्या वाटणीच्या चर्चेच्या कारणास्तव गेले असता यातील वरील सर्व आरोपी हे त्या ठिकाणी हजर होते. सदर घराच्या वाटणीच्या चर्चेच्या दरम्यान आरोपी व फिर्यादीमध्ये घराच्या वाटणीवरून वाद झाला. त्यामुळे त्यातील फिर्यादी व त्यांचे नातेवाईक हे आरोपीच्या घरातून बाहेर निघून गेले. फिर्यादीचे काका लतीफ सिंदगीकर यांचा मुलगा मयत झाल्याने त्याचा दहाव्याचा कार्यक्रम असल्याने फिर्यादी व त्यांचे नातलग हेही त्यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी चालले असता घराच्या वाटणीच्या कारणावरून यातील आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीला उद्देशून म्हणाला की इसकोच खतम करो, येच मेन काटा है, असे म्हणल्यावर आरोपी क्रमांक दोन अबू तलाह सिंदगीकर हा फिर्यादीजवळ आला. त्याने फिर्यादीच्या दोन्ही हाताला घट्ट पकडले. त्यावेळी आरोपी क्रमांक तीन जयद सिंदगीकर याने त्याच्या हातातील तलवारीने फिर्यादीवर वार केला. ती तलवार फिर्यादीच्या डोक्यावर उजव्या कानाच्या पाठीमागे बसली. त्यावेळी आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंदगीकर यांच्या हातामध्ये खिळे काढण्याची कटावणी होती. त्याच कटावणीने आरोपी जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीच्या डोक्यात मारले. तेवढ्यात तेथे आरोपी क्रमांक चार अबुबकर सिंदगीकर हा आला व त्याने त्याच्या हातातील रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर मारले. त्यावेळी फिर्यादीचा भाचा मेहबूब बागवान हा अडवण्याकरता मध्ये आला असता त्याच्या डोक्यात आरोपी क्रमांक तीन जैद याने तलवार मारली. त्यामुळे त्याच्या पण डोक्यातून रक्तस्राव होऊ लागला. हे सर्व पाहून फिर्यादी यांच्यासोबत आलेले इतर दोन नातेवाईक हे सोडवण्याकरता मध्ये आले असता आरोपी जहांगीर, आरोपी अबू तलाह व आरोपी अबू बकर यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली त्यांना. यातील चारही सदरचा युक्तिवाद माननीय न्यायाधीश Shrimati R N Pandhare madam, जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक सोलापूर यांनी ग्राह्य धरला व सर्व आरोपींना भादवी कलम तीनशे सात अन्वये पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा व रक्कम रुपये एक हजार दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास तीस दिवसांचा साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. तसेच भादवी कलम तीनशे तेवीस अन्वये सहा महिन्यांची शिक्षा व रक्कम रुपये व रक्कम रुपये पाचशे दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास पंधरा दिवसांचा साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. तसेच भादवी कलम पाचशे सहा अन्वये सहा महिन्याची शिक्षा व रक्कम रुपये पाचशे दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास पंधरा दिवसांचा साध्या कारावासाची शिक्षा सुनावली व यातील फिर्यादीला व जखमी यांना सर्व चारही आरोपींनी प्रत्येकी रक्कम रुपये पंधरा हजार इतके असे इतकी अशी मिळून एकूण रक्कम एक लाख वीस हजार इतकी नुकसान भरपाई देण्याचे आदेश पारित केले. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिले. तसेच सदर प्रकरणाचा तपास अधिकारी P S I Ashwini Kale यांनी केला. तसेच कोर्ट पैरवी म्हणून विक्रांत कोकणे यांनी काम पाहिले.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.